नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला बघायचं आहे कापूस बाजारभाव. आज तारीख आहे 9 नोव्हेंबर 2025. तर आजचा ताजा कापूस बाजारभाव आपल्या हाती आलेला आहे. तर चला बघून घेऊया काय भाव राहिला कापसाला. तर पहिली बाजार समिती आहे आपली फुलगाव. येथे मध्यम स्टेपल कांदा कापूस गेला 7111 रुपये प्रति क्विंटल. आणि वरोरा शेगाव येथे मध्यम स्टेपल कापूस गेला येथे 7211 रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे आपली वर्धा. येथे 6625 क्विंटलची आवक होऊन 7150 रुपयाचा भाव भेटला. आणि पुढची बाजार समिती आहे शिंदी सेलू, 293 क्विंटलची आवक होऊन 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे आपली अकोला. येथे 19 क्विंटलची आवक होऊन 7737 रुपये हायेस्ट भाव भेटला. पुढची बाजार समिती आहे आपली समुद्रपूर. येथे 353 क्विंटलची आवक होऊन 7000 रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. आणि आपली पुढची बाजार समिती आहे सावनेर. येथे 1500 क्विंटलची आवक होऊन 6800 रुपयाचा भाव भेटला. आणि पुढची बाजार समिती आहे आपली अमरावती. येथे 84 क्विंटलची आवक होऊन 7100 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परभणी येथे 800 क्विंटलची आवक होऊन 7300 रुपयाचा भाव भेटला. आणि बीड येथे 872 क्विंटलची आवक होऊन 7200 रुपयाचा भाव भेटला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.